कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आठ हजार तीनशे साठ व्हिडिओच्या नंतरचा हा प्रवास, आज मन प्रचंड उद्विग्न आहे. संतापाची लहर अगदी तळपायापासून मस्तकापर्यंत गेली आहे. रक्त उकळतंय असा भास निर्माण होतोय, अशीच बातमी कानावर आली आहे. व्हायला पाहिजे, हे प्रत्येक हिंदूला व्हायला पाहिजे अशी बातमी ऐकल्यावर. आणि म्हणूनच आज मी असा इतका तडफडत तुमच्या समोर आलो आहे की ह्या गोष्टींचा इलाज काय आहे. इलाज नाही असं नाही आहे, परंतु कोणीही या गोष्टी सिरियसली घेऊन एकोपा निर्माण करण्यासाठी पुढे येताना दिसत नाही आहेत. हां, ठराविक लोक येत आहेत. ठराविक हिंदूंच्या संघटनांनी लगेच धावत यावं, त्यांनी आमच्यासाठी काहीतरी करावं या अपेक्षा घेऊनच जगणारी माणसं भरपूर आहेत. आणि अपेक्षा तर भरपूर, अशी माणसंही भरपूर, पण धर्मासाठी एक रुपया पाकिटातनं देताना हात थरथर कापतात अशी अवस्था आपल्या धर्माची झाली आहे. अरे नका टाकू त्या देवालयांच्या पेट्यांमध्ये, नका टाकू. ज्या संघटनांनी, ज्या हिंदू लोकांनी तुमच्या पडत्या काळात तुम्ही संकटात असताना ताबडतोब धावत येऊन तुम्हाला मदत करावीशी वाटते, त्या संघटना जिवंत असण्यासाठी, त्या जिवंत राहण्यासाठी, त्यांना सुविधा मिळण्यासाठी, त्यांच्याकडं काही डिजिटलायझेशन होण्यासाठी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीकडनं ॲटलिस्ट महिन्याला एक रुपया. नाही हो, दानत नाही आमची. कितीतरी खर्च असतो आम्हाला. पिझ्झा बर्गर खायचा असतो, कोल्ड्रिंक प्यायचे असतात, थुकलेल्या बिर्याण्या खायच्या असतात. छे छे, घरात पूजापाठ असतो, घरात आम्ही नॉनव्हेज खात नाही. बाहेर जाऊन थुंकलेल्या बिर्याण्या, थुंकलेल्या चिकन तंदुऱ्या, थुंकलेले चायनीज आयटम, असं बोगस खायला आम्हाला खूप आवडतं. त्यामध्ये आमचा खूप खर्च होतो. कुठला आलाय धर्मासाठी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीकडनं एक रुपया दे म्हणून सांगणारा हा कोण प्रवी शहाणा? असेही उद्गार ऐकायला मिळतील. झाली घटना अशी आहे, मन उद्विग्न होणं, संतापाची लाट माझ्या तळपायापासून मस्तकापर्यंत गेली आहे, रक्त उकळतंय असं वाटतंय, इतकं मी प्रखर बोलतोय, परखडपणे बोलतोय, बिनधास्त बोलतोय. त्याला कारण असं घडलंय की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नागपूरमध्ये अत्यंत लाजीरवाणी घटना घडली आहे.
लाजीरवाणी, परंतु प्रत्येक हिंदू घराला हा इशारा आहे. अशीच खतरनाक घटना आहे. म्हणजे आजपर्यंत पोरीबाळी कॉलेजला गेल्यानंतर त्यांच्या मागं कोणीतरी जिहादी लागला, मग आपण त्याच्याविरुद्ध कंप्लेंट केली, अशा घटना तुम्ही ऐकल्या. कुठल्या तरी जिहादीने कॉलेजवरनं येताना एखाद्या मुलीला कारमध्ये पळवून नेलं आणि कुठेतरी मुस्लिम मोहल्ल्यात डांबून ठेवलं. यामध्ये आपल्या एक्स प्राईम मिनिस्टरची पुतणीसुद्धा अडकलेली होती वगैरे वगैरे. माझे जर तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघितलेत तर तुम्हाला या सगळ्या घटनासुद्धा समजतील. पण आत्ताची जी घटना आहे नागपूरमध्ये घडलेली, ही सगळ्या घटनेचा कहर घडला आहे. मध्यंतरी प्रवीण तोगडिया साहेबांनी स्वतःचा एक मोबाईल नंबर, म्हणजे आपल्या हिंदू संघटनांचा एक मोबाईल नंबर सगळीकडं व्हायरल करा म्हणून सांगितलं होतं आणि तो मेसेज तसा पाहिला तर कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचला असण्याची शक्यता आहे. पण कोण सिरियसली घेतं? कोण नंबर लिहून ठेवतं घरात? किती लोकांनी लिहून ठेवला? आज तोच नंबर लिहून ठेवला असता तर कदाचित घडलेली घटना कमी प्रमाणात घडली असती किंवा ती घडायच्या आत ती लोकं पळून गेली असती. झालंय असं, नागपूरसारख्या या शहरात, आपल्या मुख्यमंत्र्यांचं शहर, आपल्या महाराष्ट्राची दुसरी राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेलं मोठं शहर, या शहरातल्या काही जिहादी व्यक्तींनी तीन ते चार व्यक्ती एका कारमध्ये बसून एका हिंदूंच्या घरासमोर आल्या. त्यातील एक युवक कारमधनं उघडला, उतरला आणि त्याच्या मागे हे दोन तीन युवक थोड्या वेळाच्या अंतराने तो ज्या घरात शिरला त्या घरात शिरले. थोडा वेळ म्हणजे अगदी एक दोन तीन मिनिटाचं अंतर. अशा पद्धतीने हे चार जिहादी एका हिंदू व्यक्तीच्या एका कुटुंबाच्या घरात शिरले, ज्या कुटुंबामध्ये एक तरुण मुलगी आहे, तिला एक छोटा भाऊ आहे, आई आणि वडील, असं चौकोनी कुटुंब त्या घरात राहत आहे. आता काय त्या मुलीचे कॉन्टॅक्ट्स होते त्या मुलाशी काय माहिती नाही, तो त्या घरापर्यंत कसा आला वगैरे या गोष्टी सोडून देऊ आपण. पण तो त्या घरात शिरण्याचं धारिष्ट्य करतो याला मी अंडरलाईन करतो. आणि तेही एक नाही दोन नाही, तीन माणसांना घेऊन येतो सोबत आणि एकच वाक्य उच्चारतो. त्या मुलीचे वडील पुढे आले दार उघडायला, दार उघडलं गेलं. चलो आपकी बेटी किधर है, उसे हमारे हवाले कर दो, बाकी बात नहीं करनी है, कहाँ है बेटी? म्हणून तो घरातल्या आतल्या खोल्यांमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्याच वेळात त्या बापाने अडवलं. तिथं हमरीतुमरी झाली.
झटापट झाली, मारामारी झाली, त्यामध्ये मुलीची आई ओरडत बाहेर आली. तिच्याशी नको त्या गोष्टी या चौघांनी केल्या आणि तो युवक सांगता झाला की हे माझ्यासोबतची तीन माणसं ही पोलीस आहेत आणि मी पोलिसांना घेऊन तुमच्या मुलीला न्यायला आलो आहे, त्यामुळं कृपा करून सरकारी कामात अडथळा आणला अशी तुमच्यावर केस होऊ शकते, तुम्ही बाजूला सरका आई वडील, त्या मुलीला मला घेऊन जाऊ द्या, असं म्हणून तो बळजबरी करू लागला. या सगळ्या गोष्टींमध्ये मुलगा बाहेर आला, चौकस बुद्धीचा. त्यांनी सुरू केले बोलायला की जर हे तीन पोलीस असतील तुमच्यासोबत तर मला I card दाखवा. त्या मुलाला सुद्धा मारलं गेलं, आईबापांना मारलं, प्रचंड हाणामारी झाली. शोकांतिका बघा, दहा एक फुटावर सगळ्या हिंदूंची घरं आहेत. एकाही कुटुंबातला एकाही पुरुषाला असं वाटलं नाही की हा आपला शेजारी इतक्या संकटात आहे, आरडाओरडा होतोय, मारामाऱ्या चालल्यात घरात, की आपण मध्यस्थी करावी, जावं आपण, कोण आहेत मारणारी लोकं, त्यांना आपण एक दहापाच लोकांनी मिळून जाब विचारावा. नाही हो, मला काय देणं घेणं शेजाऱ्याशी, त्यांनी काहीतरी लफडं केलं असेल, त्यांची लफडी त्यांच्या दारात आली, पोलीस आहेत म्हणतात, कोण लफड्यात पडते हो, आमचे आम्हाला कामधंदे आहेत, आमचं आमचं भागत नाही, आमचं आम्हाला लागलं आहे. ही घाणेरडी प्रवृत्ती या हिंदू धर्माला अशी नडणारे एक दिवस, आणि तो दिवस फार दूर नाही असं सगळ्या घडल्या घटनांवरनं निदर्शनास येऊ लागलं आहे. मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर त्या मुलीनी किंवा त्या बापानी कोणाला तरी फोन लावला, तिथून मग ती सूत्र हालायला लागली. मग हिंदू धर्म संघटनांची लोकं त्यांच्या घरापर्यंत येऊ लागली, गर्दी होऊ लागली आणि त्या चौघांना त्या संघटनाच्या लोकांनी जाब विचारला. तेव्हा हे चौघं संपूर्ण हिंदू धर्माला आव्हान देत होते. फक्त चौघच होते आणि जमलेला हिंदू समाज पन्नासच्या पुढे असावा. काय धारिष्ट्य, कुठून येते ह्यांना एवढी बळकटी? आणि आम्ही पोलीस आहोत असं सांगण्याची हिंमत कशी होती? मग काय डुप्लिकेट I cards त्यांनी बनवली होती? कोणत्या इराद्याने त्या मुलीला ते घेऊन चालले होते? हिंदूंच्या घरामध्ये तरुण मुलीला उचलून घेऊन जाऊन तिचा वापर करणे इथपर्यंत या जिहादींची मनोवृत्ती आहे. आणि मग नंतर कुठेतरी तिचे तुकडे करून दफन करून टाकायचा. अशा कितीतरी मुली आणि कितीतरी बायका ज्या घरातून गायब झाल्यात त्या पुन्हा आलेल्या नाहीत, त्यांचं काय झालं हा पण छडा लागत नाही. आता खुद्द नागपूरमध्ये अशी घटना घडते. मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब नागपूरचेच आहेत. आता पाहूया पोलीस स्टेशनच्या भोवती या सगळ्या हिंदू संघटनांनी गराडा घातला होता. म्हणजे एक चित्र थोडंसं चांगलं दिसतंय, की जसा एक मुस्लिम पकडला गेल्यानंतर त्याच्याविरुद्ध एफ आय आर होऊ द्यायचं नाही म्हणून दोनशे तीनशे माणसांची गर्दी त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर होते, त्याच पद्धतीने या चौघांना ताबडतोब पकडून कायद्याच्या अंतर्गत ताबडतोब त्यांच्यावर काय असेल ती कारवाई करून मोठ्यात मोठा सेक्शन लावून त्यांना गजाच्या आड करा, तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही वगैरे काही संघटना, आपल्या हिंदू संघटना यांनी त्या पोलीस स्टेशनला घेराव घालून निवेदनं देण्यास सुरुवात केली. आता अशा या संघटना तुमच्या मदतीला याव्याशा वाटतात, म्हणजेच तुम्ही या संघटनांशी थोडं तरी अटॅच राहिलं पाहिजे. या संघटनांचं कोणतं कार्य चाललंय तिथं तुम्ही वेळ दिला पाहिजे. तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही फायनान्स देऊ शकत असाल तर आर्थिकदृष्ट्या ह्या संघटना प्रबळ झाल्या पाहिजेत, म्हणून तुम्ही थोडंसं योगदान तरी दिलं पाहिजे. घरामध्ये जर कोणी तरुण बेकार असेल, तो जर बोंबलत फिरत असेल इकडे तिकडे, मावा खाऊन थुकत फिरत असेल, कुठेतरी कट्ट्यावर बसून चकाट्या पिटत असेल, कुठेतरी गॉसिपिंग करत असेल किंवा काही अतिरिक्त व्यसनांच्या मागं लागला असेल, अशा तरुणांना, हिंदू तरुणांना सुद्धा मी आव्हान करतो, असल्या फालतू गोष्टी करत बसण्यापेक्षा धर्मासाठी कार्य सुरू करा. आणि धर्मासाठी जर तुम्ही काही एकत्र येऊन शंभर माणसं, शंभर मुलं असं काही कार्य करत असाल तर नक्कीच तुमच्या मागं अजून काही हिंदू लोक नक्की उभे राहतील. तुमच्या रिकाम्या वेळाचा सदुपयोग या धार्मिक कार्यासाठी तरी द्या. याच्याही पुढे जाऊन मी या सगळ्या हिंदू संघटनांना एक आता आव्हान करीन. प्रवीण तोगडिया साहेबांनी एक नंबर जो व्हायरल केला आहे असा एक नंबर फक्त सफिशियंट नाही आहे. प्रत्येक मोठ्या शहरामध्ये, प्रत्येक मोठ्या हिंदू कॉलनीमध्ये, हिंदू वास्तव्यात जिथं जिथं आहेत तिथं तिथं तुम्हाला असे काही नंबर डिस्प्ले करावे लागतील. कमीत कमी त्या एरियातले जवळचे हिंदू संघटनांचं काम करणारे आणि एक मोबाईलचा कॉल आल्यानंतर ताबडतोब ॲक्शन सुरू करणारे अशी मंडळींचे दहा दहा नंबर प्रत्येक मोहल्ल्यामध्ये डिस्प्ले करावा लागेल. प्रत्येक हिंदूंच्या घरामध्ये अशा नंबरचे एक पॉम्पलेट तुम्हाला वाटावं लागेल, जे जपून ठेवावं लागेल, घरामध्ये कुठेतरी चिटकवून ठेवावं लागेल. अशा वेळेस जेव्हा बाका प्रसंग येतो तेव्हा आज अग्निवीरची जी स्कीम चालू आहे त्या अग्निवीरच्या बद्दलसुद्धा काही लोक टीका करतात, परंतु ही अग्निवीरची संकल्पना अशा वेळेससुद्धा तुम्हाला उपयोगी पडते. जर अग्निवीर ह्याच्यातून चार वर्षे ट्रेनिंग घेऊन एखादा युवक असलेला तुमच्या घरात जर अवेलेबल असेल तर तो या चार जणांनासुद्धा एका वेळेस नडू शकतो. ॲटलिस्ट तो एका दोघांना मारून एखाद्या खोलीमध्ये कोंडून कुलूप लावू शकतो.
या तरी घटना घडू शकतील. म्हणूनच ही अग्निवीरसारखी किंवा आपल्या हिंदू मुलामुलींना ट्रेनिंग देणाऱ्या ज्या संस्था आहेत, जे काही हत्यार चालवायचं ट्रेनिंग देतात, सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग देतात, अशा ह्या छोट्या छोट्या संघटना ज्या आहेत त्यासुद्धा गल्लीबोळात उभ्या राहिल्या पाहिजेत. अशा ट्रेनर लोकांनी प्रत्येक मोहल्ल्यात जाऊन अशी एक दहा वीस माणसं ट्रेन करणं हे पण गरजेचं आहे आजकाल. कारण ती लोकं हत्यार घेऊन येतात, त्यांना काही देणं घेणं नाही आहे केस झाली तरी. त्यांच्यावर केस होताना पाचशे सातशेचा मॉब पोलीस स्टेशनला येतो आणि त्यांचं पिल्लावळ एवढी आहे की एखादा दुसरा जेलमध्ये गेला तरी ते बेहत्तर असं म्हणतात, पण ते हत्यार घेऊन फिरतात. तुम्हा आम्हाला हत्यार ठेवायला परवानगी नाही, हत्यार वापरणं तर फार पुढची गोष्ट, ठेवल्यानंतर त्याचा वापर कसा करायचा ही अक्कल नाही. म्हणजे ठेवल्यानंतर हल्ला करणाऱ्यालाच तुमच्या हातातला हत्यार आयतं मिळणार, अशी अवस्था आपल्या या हिंदू धर्माची झाली आहे. काय त्या मुलीच्या बापावर, त्या आईवरती काय प्रसंग बीतलाय. ब्रीच ऑफ मॉडेस्टी झालंय आज त्या मुलीबरोबर, त्या आईबरोबर, आणि तो बाप आणि भाऊ हतबल त्या चार लोकांसमोर बघत पाहावं लागलं त्यांना. कुणीही मदतीला आलं नाही या मोहल्ल्यातलं. या शोकांतिका कधी संपणार हे काहीच समजून येत नाही. लवकरात लवकर हे नागपूरमधले चार व्यक्ती मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून ते कसे पकडले जातील हे पाहिलं पाहिजे आणि जे काही घडलंय त्याच्यावरून गजाआड गेली पाहिजेत. बिलकुल त्यांचा जामीनसुद्धा झाला नाही पाहिजे. याकडं लक्ष दिलं तरच मला असं वाटतं की नागपूरचा मुख्यमंत्री असून नागपूरच्या मदतीला धावला असं चार लोक म्हणतील. आणि हेही जर घडत नसेल तर मात्र कार्यक्षमतेवरतीच सवाल उत्पन्न होतो. धर्म संकटात आहे असंच मला जाहीर करावंसं वाटतं. पुन्हा एकदा प्रवीण तोगडियाजींना, बजरंग दलाला, हिंदूच्या किती म्हणून संघटना आहेत त्या प्रत्येक संघटनांना अगदी मी हात जोडून विनंती करतो की अशा मोबाईल नंबर जे कधीही बदलले जाणार नाहीत अशा व्यक्तींचे मोबाईल नंबर आणि जे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहेत जे तुम्हाला अशा संकटात नक्की उपयोगी पडतील आणि अशाच माणसांच्या संपर्कात सुद्धा संकट आल्यानंतर तरी पुढच्याच ठेच मागचा शहाणा म्हणून त्या त्या मोहल्ल्यातल्या त्या त्या गल्लीतल्या सगळ्या लोकांनी, हिंदू लोकांनी एकत्र आलं पाहिजे, असे नंबर मिळवले पाहिजेत, अशा संघटनांच्या सानिध्यात तुम्ही राहिलं पाहिजे. नुसतेच नंबर घ्यायचे आणि संकट आल्यावर हाक मारायची असा तुमचा अप्पलपोटेपणा बिलकुल चालणार नाही. कुठेतरी धर्माविषयी आस्था पाहिजे. मी अगदी मिनिमम तुम्हाला रिक्वायरमेंट सांगितली की या संघटनांना बळकटी आणण्यासाठी या संघटनांमध्ये झोकून देऊन काम करणारे जे निरपेक्ष लोक असतात या लोकांच्या खर्चासाठी जे काही मोबाईलची बिलं भरावी लागतील त्याच्यासाठी ज्या ऑफिसमध्ये कॉम्प्युटर ठेवून तुमचे सगळ्यांची काही ना काही कामं केली जातात तिथली बिलं भरण्यासाठी ॲटलिस्ट पर फॅमिली प्रत्येक मेंबरनी दरमहा एक रुपया, पाच जणांचं कुटुंब मी गृहीत धरतो, पाच रुपये महिन्याला तुम्ही धर्मासाठी नाही देऊ शकत. अशा पद्धतीने पैसा गोळा करता आला पाहिजे, गोळा केला पाहिजे, त्याचं विश्वासाने वितरण झालं पाहिजे, विश्वासाने त्याचा उपयोग नक्कीच झाला पाहिजे. हे पण जाता जाता सांगतो. त्यातून पुन्हा काही भ्रष्टाचार वगैरे करण्याचं या धर्माची कामं करणाऱ्या माणसांच्या कधी मनात येणार नाही अशी मला खात्री आहे. तरीसुद्धा एक जाता जाता सूचना करावीशी वाटते, अशी काही लोकं असतील त्यांना बाजूला ठेवून या पैशांचा हिशोब पाहिला पाहिजे. नागपूरची घटना अतिशय सिरियस आहे. जिहादी लोक आता तुमच्या घरामध्ये शिरून तुमच्या घरातल्या फिमेल मेंबरला उचलून नेण्याचे अनेक तरीके वापरत आहेत. कोणीही व्यक्ती तुमच्या दारात पोलीस आहे म्हणून जरी आली तर त्या मुलाला मी शंभर टक्के मार्क देईन, त्याने I card demand केलं. डेफिनेटली प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे. सर्वप्रथम तुम्ही I card दाखवा, तुमचं पोस्टिंग कुठे आहे दाखवा, तुम्ही आमच्या घरात शिरलात ते कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारावर शिरलात हे तुम्ही विचारू शकता. तुम्ही त्यांच्यावर क्रिमिनल ट्रेसपासची केस करू शकता. इतकं सिम्पल नॉलेज तरी तुम्हाला कायद्याचं असलंच पाहिजे. तुमची फॅमिली जर मोठी आहे, तुम्ही जर पाच माणसं आहात आणि तुमच्या घरात जर येऊन चार माणसं तुम्हाला वेठीस धरत असतील तर ताबडतोब तुम्ही पाच जणांनी त्यांच्यावर उलटा हल्ला करण्यासाठी उद्युक्त झालं पाहिजे. तेवढी ताकद तुमच्या अंगात पाहिजे, तेवढी मानसिकता तुमच्याकडे पाहिजे. एखाद्या घराच्या खोलीमध्ये तुम्हाला अशा दोन तीन माणसांना डांबून टाकता आलं पाहिजे आणि मग राहिलेल्या माणसाशी निपटता आलं पाहिजे. अशा पद्धतीने सेल्फ डिफेन्स तुम्हाला करता येतो. घरामध्ये काही तुमच्या असे काही गोष्टी ठेवा की ज्या तुम्हाला सेल्फ डिफेन्सला उपयोगी पडतील, परंतु इंडियन आर्म्स ॲक्टचं उल्लंघन होणार नाही. तिखटाची पूड ठेवणं, काही वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे मिळतात आजकाल बाजारात, असे स्प्रे तुम्ही पण आणून ठेवा जे अशा इमर्जन्सीला कुठे सहज मिळतील, असे कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला माहीत होईल अशा ठिकाणी तुम्ही अशा वस्तू ठेवल्या पाहिजेत. तुमचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला काय करता येईल अशा वस्तू तुमच्या घरात हव्या आहेत. कायद्याचा भंग होणार नाही अशा काही वस्तू असतात घरात, त्या आणून ठेवा. तुमच्या जीवावर जर कोणी आला तर तुम्हाला त्याचा जीव घ्यायची परवानगी आहे. सेल्फ डिफेन्स हा तुम्ही डिफेन्स घेऊ शकता. थोडं थोडं कायद्याचं नॉलेज तुम्ही तुमच्या आजूबाजूला कोणी वकील असेल त्याच्याकडनं कायद्याचं नॉलेज घेऊ शकता. या सगळ्या गोष्टी आता आपल्याला स्वरक्षणासाठी आणि धर्मरक्षणासाठी शिकाव्या लागणार आहेत, कराव्या लागणार आहेत. अग्निवीर ही जी काही पॉलिसी आहे गव्हर्नमेंटची, I do support such type of policies. Retire झालेली मिलिटरीतली माणसं मी ऐकलं आहे पुण्यामध्ये काही ठिकाणी जाऊन स्वतः ट्रेनिंग देत आहेत सेल्फ डिफेन्सचं वगैरे. शाळांमधनं काही डिफेन्समधनं रिटायर झालेले अधिकारी शाळांमधनं फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर देत आहेत विद्यार्थ्यांना.
ज्या योगे त्यांना असं काही प्रशिक्षण मिळणार आहे. हा एक चांगला बदल आहे. हे बदल घडलेच पाहिजेत. जो जो व्यक्ती ज्या ज्या मोहल्ल्यामध्ये एखाद्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट असेल त्यांनी तिथल्या यंग जनरेशनला नक्की त्याच्याकडं जो एक्सपर्टाईज आहे, सेल्फ डिफेन्सचे काही त्याच्याकडं असतील तर त्यांनी ते शिकवले पाहिजेत. आठवड्यातनं दोन दिवस संध्याकाळी कुठेतरी मुलांना एकत्र बोलवता आलं पाहिजे. एखाद्या कॉलनीच्या पार्किंगमध्ये सुद्धा तुम्ही हे ट्रेनिंग देऊ शकता. आजूबाजूला असलेल्या ग्राउंडमध्ये सुद्धा तुम्ही परमिशन घेऊन हे ट्रेनिंग देऊ शकता. त्याला तुम्हाला कोणी परवानगी नाकारेल असं मला वाटत नाही. मित्रांनो, ही नागपूरची घटना अतिशय सिरियसली प्रत्येकाने घेतली पाहिजे. जी घटना ज्या घरात घडलेली आहे ती मुलगी आज वाचली आहे, त्याच्या आईवडिलांनी धारिष्ट केलं, मुलांनी धारिष्ट केलं, त्या भावामुळं आणि आईवडिलांमुळं ती वाचली आहे. भलेही आता आईवरती काय ब्रीच ऑफ मॉडेस्टी झालं असेल, ते पकडले गेल्यानंतर ती पण केस होईल. हे सगळ्या गोष्टी घडतील, यासाठी शुभेच्छा अर्पण करतो.